आता आपण आलो आहोत नागापूर या गावामध्ये. नागापूर गावामध्ये आज अ, प्रीतीताई थोरात आणि प्रियंकाताई वाघ यांचा अ, या ठिकाणी प्रचार चालू आहे. तसं पाहायला गेलं तर ह्या प्रचारामध्ये मतदारांचा यांना चांगल्या बऱ्यापैकी चांगला असा प्रतिसाद मिळत आहे. तर यांच्या आज अ, प्रचाराच्या ताफ्यामध्ये बऱ्यापैकी कार्यकर्तेही चांगले बऱ्यापैकी उतरलेले आहेत. आपल्यासोबत अ, प्रीतीताई थोरात आहेत. अ, ताई, काय सांगाल, आज तसं पाहायला गेलं तर तुमचे कार्यकर्ते आणि मतदार हे सगळे आज तुमच्या प्रचारात उतरले आहेत, काय सांगाल?
हो, अ, आज आम्ही नागापूर या ठिकाणी प्रचाराला सुरुवात केलेली आहे. अ, मी प्रथमतः आता माझी ओळख करून देते. मी प्रीती प्रवीण थोरात पाटील आणि मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष तुतारी या चिन्हावर ही निवडणूक लढवत आहे. खरं तर आज नागापूर या गावातून सुरुवात केली. प्रथमतः देवाचं दर्शन घेतलं, स- अ, श्री क्षेत्र थापलिंग महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही प्रचाराला सुरुवात केली. नागापूरकरांचा आम्हाला चांगला त्या ठिकाणी प्रतिसाद मिळालेला आहे आणि आम्हाला या ठिकाणी आमच्या विजयाची चिन्ह या ठिकाणी दिसत आहेत.
कार्यकर्ते आज तुमच्या संग प्रचाराला उतरलेत, तर कार्यकर्त्यांसाठी काय सांगाल?
कार्यकर्ते सगळे तरुण वर्ग आमच्या दोघींसोबत आहे आणि त्यांना एक बदल घडवायचा आहे. गेल्या वेळी जे त्यांच्याकडून जी उणीव राहिलेली आहे ती त्यांना परिपूर्ण करायची आहे आणि निकम साहेबांचा हात बळकट करण्यासाठी त्यांचा आम्हा दोघींनाही चांगला प्रतिसाद आणि पाठबळ आहे.
अ, आपल्यासोबत अ, इतर उमेदवार आहेत. तसं पाहायला गेलं तर अ, हे देवदत्त निकम यांचं गाव, आज तुम्हाला हा जो प्रतिसाद मिळतोय मतदारांचा, कार्यकर्ते तुमच्या प्रचारात आहेत, काय भावना आहे तुमची?
आज या ठिकाणी नागापूर या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत प्रचारासाठी आणि येथील जे ग्रामिक आहेत त्यांनी अत्यंत मोठ्या उत्तमरित्या आमचं स्वागत केलेलं आहे. आम्ही पहिले नागेश्वराच्या मंदिरामध्ये पाया पडून आम्ही आमच्या प्रचाराची सुरुवात केली आणि आमचे सगळे मावळे इथे सुसज्ज झालेले आहेत गड किल्ला जिंकण्यासाठी आणि आत्ताच विजयाची घोषणा करून ते आम्हाला प्रतिसाद देत आहेत की आपला विजय निश्चित आहे, फक्त प्रयत्नांची गरज आहे आणि सर्व प्रयत्न करण्यासाठी ते आज या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देण्यासाठी आम्हा दोघींच्याही पाठीशी ते उभे आहेत. आज मी प्रियंकाताई केतन वाघ शेळके सांगू इच्छिते की आज शरद पवार अ, गटाचे सर्व कार्यकर्ते आणि आपले अ, देवदत्त निकम साहेब आहेत त्यांचे कार्यकर्ते आणि आमचे सर्व जनभाविक इथे आहेत, ते सर्व मोठ्या संख्येने आमच्या पाठीशी उभे आहेत आणि हेच हेच आम्हाला बळ देऊन जातो की पुढे आपल्याला विकासाची कामे करायची आहेत, लोकांच्या सहकार्याला सहभागी व्हायचं आहे. त्यामुळे आम्ही ह्या ठिकाणी प्रसार जो आमचा आज प्रचार आहे तो खूप उत्तमरित्या चालू आहे आणि अशीच आमची वाटचाल आपल्या निवडणुकांपर्यंत राहोत ही माझी सगळ्यांना विनंती आहे की असाच आपलं पाठबळ आमच्या पाठीशी राहो.
नक्कीच आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, अ, काही कार्यकर्ते आहेत. अ, दादा काय सांगाल, अ, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा आणि हा जो कार्यकर्त्यांचा उत्साह आहे काय कारण याच्या मागे?
मी गणेश यादव, नागापूरमध्ये निकम साहेबांचा कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे. की आज आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जाहीर झाल्यापासून एक प्रचंड जनतेमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. कारण या भागामधल्या, या गाणामधल्या चांडोली गावच्या जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार प्रीतीताई थोरात आमचे मित्र आहेत, प्रवीण पाटील त्यांच्या त्या सहभागी होते आहेत. गावच्या लोकनियुक्त सरपंच म्हणून अतिशय चांगलं काम त्यांनी त्या परिसरामध्ये केलेलं आहे. आणि मागच्या पंचवार्षिकमध्ये काही अल्पशा मतानं त्यांचा झालेला पराभव आणि त्याच्यामध्ये आमचा देखील काहीसा खारीसा वाटा त्या ठिकाणी होता आणि म्हणून ती उणीव किंवा भरून काढण्याची संधी आम्हाला आता योगायोगाने या राजकीय घडामोडी झाल्याच्यानंतर त्या ठिकाणी आली आहे आणि आम्ही त्याच्यामध्ये निश्चित चांगल्या पद्धतीचं काम करू. दुसरे आमच्या पंचायत समितीचे उमेदवार आहेत आमचे मित्र केतन शेठ, आमचे उपाध्यक्ष आहेत जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे, त्यांच्या सौभाग्यवती त्या देखील वेल एज्युकेटेड आहेत. तुम्ही आता त्यांचं बोलणं देखील त्या ठिकाणी ऐकलं असेल. त्या देखील एक चांगलं काम या परिसरामध्ये निश्चितपणाने करतील. आणि या सगळ्यांमागे एक भावना अशी आहे की ज्या शरदचंद्र पवार साहेबांनी महिलांना पन्नास टक्के आरक्षण दिलं आणि स्थानिक संस्थांमध्ये लोकप्रतिनिधित्व करण्याची संधी त्यांना मिळाली, खरं तर त्यांचं त्या ठिकाणी आभार व्यक्त केले पाहिजेत. कारण जर ते रिझर्वेशन दिलं नसतं पवार साहेबांनी तर आज ह्या सक्षम महिलांचं नेतृत्व दाबलं त्या ठिकाणी गेलं असतं आणि आज त्यांच्यामुळं खरं तर या महिलांना नेतृत्व करण्याची या परिसरामध्ये संधी मिळणार आहे. याचा देखील आनंद आमच्यासारख्यांच्या मनामध्ये निश्चितपणाने आहे. निकम साहेबांच्या विचाराचं गाव आहे, निकम साहेबांना मानणारं हे गाव आहे आणि त्याच्यामुळं या गावामधून अधिकचं चांगलं मताधिक्य या दोनही उमेदवारांना आम्ही मिळवून देऊ याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.
कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असण्याचं अजून एक कारण म्हणजे का देवदत्त निकम यांच्या पत्नी अ, सध्या ह्या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारामध्ये उतरल्या आहेत. अ, ताई, काय सांगाल, ह्या दोन्ही उमेदवारांच्या प्रचारात तुम्ही स्वतः सहभागी झालात, घरोघरी जाऊन प्रचार करताय तुम्ही, तुमचं नाव सांगा आणि
मी सौ राजश्री देवदत्त निकम. देवदत्त निकम साहेबांचा हा अ, कळंब चांडोली गड बालेकिल्ला म्हणून समजला जातो आणि ह्या बालेकिल्ल्यामध्ये अ, प्रीतीताई थोरात आणि प्रियंकाताई वाघ हे दोन उमेदवार आहेत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे.
प्रियंका वाघ.
यांना आमच्या गावाने पूर्ण पाठिंबा दिलेला आहे आणि आज आज आम्ही सर्वजण त्यांच्यासोबत आहे आणि खूप छान प्रतिसाद आहे आणि त्या चांगल्या मताधिक्याने आम्ही त्यांना विजयी करू करणार आहे, एवढंच मी सांगू इच्छिते.
अ, नक्कीच पाहायला गेलं तर हा जो गण आहे हा देवदत्त निकम यांचा बालेकिल्ला समजला जातो, कारण विधानसभेला या गणाने बऱ्यापैकी चांगला असं त्यांना मताधिक्य दिलं होतं, या ठिकाणी दिलं होतं. येणाऱ्या काळामध्ये मतदार राजा ठरविलच नक्की आपलं मताचं दान हे कुणाच्या पारड्यामध्ये टाकायचं. Amol Jadhav, Pune superfast.